आज तुळजापूर या ठिकाणी जो मराठा आरक्षणाचा विरोधक जो मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्यांचा शेतकऱ्यांचा बळी घेणारा सदावर्ते आज या तुळजापूर या ठिकाणी आला होता आज आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या होती त्याचा धिकार व त्याचा निषेध व्यक्त या ठिकाणी केला हा तुळजापूरमध्ये आला त्याला वा, लाज वाटायला पाहिजे ते आपण ज्या ठिकाणी जा जात आहोत हसत खुसत चालला आणि विरोधात घोषणाबाजी करत चालला अरे हरमखोरा तू मराठ्यांचा बळी घेतलाय एक नाही दोन नाही तब्बल तीन तीनशे युवकांची आत्महत्या या मराठा आरक्षणासाठी या युवकाने दिल्या आहे त्या जबाबदार आज सदावरती आहे दोन हजार तेरा मध्ये मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं ते आरक्षण घालवण्याचं काम या सदावर्त्यांनी केलं दोन हजार एकोणीसला परत तेरा टक्के आरक्षण या मराठा समाजाला भेटलं होतं ते देखील घालण्याचं काम हा सदावरती करतोय यासाठी आज मराठा समाज या वतीनं या सदावर्तेचा धिक्कार करून त्याला बुक्का लावण्याचा काम आज या मराठा समाजाने केलं आहे 你愣着。